जानेवारी 14. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा 14 जानेवारीचा भाग खूपच छान झाला आहे. अर्जुन आणि सायली पतंग उडवू शकतील का, हे आजच्या भागात कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुनपासून. अर्जुन आणि तो लहान मुलगा नावं लिहायला बसतात. तो मुलगा खूप हळूहळू नाव लिहित असतो. अर्जुन विचार करत असतो की याच्याकडून नाव कसं लिहून घेऊ. तेवढ्यात तो त्या मुलाला म्हणतो, किती घाण अक्षर आहे तुझं, स्वतःला तरी वाचता येतंय का? दे इकडे, मी लिहितो. तू मला नाव सांग, मी लिहितो. तो मुलगा नाव सांगतो, पण अर्जुन स्वतःचं आणि सायलीचं नाव सगळ्या चिठ्ठीवर लिहू लागतो. सगळ्यांच्या लपून छपून अर्जुनच हे काम चालू असतं. तो संपूर्ण चिठ्ठीवर सायली आणि अर्जुन असं नाव लिहितो आणि त्या चिठ्ठ्या मुलाकडे देतो. इकडे सगळे बसलेले असतात. तो मुलगा येतो आणि सगळे चिठ्ठ्या पाहायला लागतात. पण चिठ्ठी उचलणार कोण? तू म्हणते मागच्या वेळी सायलीने उचलली होती. अर्जुन म्हणतो ठीक आहे, मग यावेळी त्यांचे बाबा उचलतील, म्हणजेच मधुभाऊ चिठ्ठी उचलतील. मधुभाऊ रागाने अर्जुनकडे बघतात. चाळीतले सगळे लोक मधुभाऊंना म्हणतात तुम्हीच चिठ्ठी काढा. शेवटी नाईलाज म्हणून मधुभाऊ चिठ्ठी उचलतात, परंतु त्या चिठ्ठीवरच नाव पाहून त्यांचा चेहराच पडतो. चाळीतले काका म्हणतात, वाचा मधुभाऊ, कोणाचं नाव आहे? नाहीतर तर द्या इकडे, मीच वाचतो. असं म्हणून ते चिठ्ठी आपल्या हातात घेतात आणि मोठ्याने वाचून दाखवतात की यावेळी हा मान मिळाला आहे सायली आणि अर्जुन सुभेदारांना. यावर सगळे आनंदित होतात. चैतन्य लगेच चिठ्ठ्या उचलून बाजूला ठेवतो. अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली, पतंग उडवूया. मधुभाऊ उठतात आणि सायलीच्या समोर जाऊन रागाने बघतात आणि ते तिथून निघून जातात. सायलीला काय करावं ते कळत नाही. ती मनात विचार करत असते की मधुभाऊ तर चिडलेले आहेत, परंतु अर्जुन सरांच मन मोडलेलं देखील मला नाही आवडणार. मला मधुभाऊ सोबत बोलावंच लागेल. असं म्हणून ती खोलीत येते आणि मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ तुम्ही असे निघून का आलात? मधुभाऊ म्हणतात, मी कोणी मोठा नाही की ज्याच्यामुळे सगळ्या प्रथा अडतील. सायली म्हणते, सगळे तुम्हाला खूप मान देतात, तुमचा आदर करतात, तुम्ही बाहेर येईपर्यंत कोणीही कार्यक्रमाला सुरुवात करणार नाही. मधुभाऊ म्हणतात, हा खेळ नाही तर पोरखेळ आहे, मला हा गोंधळ बघायचाच नाही. सायली म्हणते, बाहेर सगळे खूप उत्साहात आहेत, तुमचा राग अर्जुन सरांवर आहे, त्यात बाकीच्यांचा काय दोष? मधुभाऊ म्हणतात, मला एक कळत नाही, त्या अर्जुन सुभेदाराच नाव चिठ्ठीमध्ये आलंच कसं? तो काय या जनता चाळीतला रहिवासी नाहीये. सायली म्हणते, अहो पण मी इथे राहते ना, त्यामुळे आलं असेल. मधुभाऊ म्हणतात, तू इथे राहणं आणि दुसऱ्यांनी आपल्या नवऱ्यासोबत माहेरपणाला येणं यात खूप फरक आहे.
सायली म्हणते, पण हे सगळं इथल्या शेजाऱ्यांना माहीत नाही. त्यांच्यासाठी हा खूप आनंदाचा कार्यक्रम आहे. त्यांच्या आनंदावर विरजण नको पडायला. माझ्यासाठी नाही तर निदान त्यांच्यासाठी तरी बाहेर चला. आमची नावे आली आहेत म्हणून आम्हाला खेळावे लागेल. तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवा. मी अर्जुन सरांशी एकही शब्द बोलणार नाही. असं म्हणून ती मधुभाऊंना विनंती करते आणि म्हणते, ठीक आहे, मी बाहेर जाऊन स्पर्धा खेळेन, कारण माझ्यामुळे या चाळीतल्यांचं मन मोडेल असं मी वागणार नाही. असं म्हणून सायली बाहेर जाते. बाहेर आल्यावर अर्जुन तिला खुनेने विचारतो की मधुभाऊ ठीक आहेत का? सायली नकारार्थी मान हलवते. चाळीतले लोक म्हणतात, मधुभाऊंना असं काय झालं अचानक? सायलीच्या बाबांनी इथे असायला हवं. तेवढ्यात मधुभाऊ येतात, म्हणतात, काहीही झाले नाही, मी आलो आहे. त्यांना पाहून सायलीला आनंद होतो. मधुभाऊ म्हणतात, मी आता इथेच बसणार आहे, जे काय खेळायचे ते खेळा. कुसुम म्हणते, सायली तूच जिंकणार आहेस बरं का. त्यावर चैतन्य म्हणतो, आमचा अर्जुन सुद्धा काही कमी नाही, तुम्हाला टफ फाईट देणार. चैतन्य म्हणतो, अर्जुन आणि सायली वहिनी तुम्हाला ऑल the best. मग पतंग उडवायला सुरुवात होते. शाळेतले काका म्हणतात, अर्जुनराव तुम्हाला तर मांजा सुद्धा बांधता येत नाही आणि सायलीचा पतंग बघा कुठल्या कुठे उडतोय. कारण सायलीने पतंग उडवायला सुरुवात सुद्धा केलेली असते. सायली म्हणते, काका हे फक्त बोलतच बसणार आहेत वाटतं. अर्जुन म्हणतो, बघा आता तुम्ही. उरलेले सगळेजण त्या दोघांना प्रोत्साहन देत असतात. कुसुमने सायलीचा मांजा पकडलेला असतो आणि चैतन्यने अर्जुनचा मांजा पकडलेला असतो. तेवढ्यात अर्जुन सायलीची ओढणी खिशातून बाहेर काढतो. सायलीला ती ओढणी पाहून धक्का बसतो. तिला आठवतं की ही तिची ओढणी बसमधून जाताना पडली होती आणि ती अर्जुनने घेतली. तिला हे पाहून मनोमन आनंद होतो. आनंदाने ती अर्जुनकडे पाहत असते. दोघेही पतंग उडवायला लागतात. दोघांचे पतंग उंच जात असतात. चाळीतले लोक म्हणत असतात, जिंकून जिंकून जिंकणार कोण? कुसुम लगेच म्हणते, सायली शिवाय आहेच कोण? सगळे पुरुष अर्जुनच्या नावाने घोषणा देत असतात आणि सगळ्या महिला उत्साहित होऊन सायलीला प्रोत्साहन देत असतात. सायली आणि अर्जुन दोघेही एकमेकांकडे पाहून पतंग उडवत असतात. मध्येच अर्जुनचा पतंग गटांगळ्या खातो. अर्जुन त्याचा पतंग सावरायला लागतो. सायली त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. तेवढ्यात सायलीचा सुद्धा पतंग खाली येतो. तिला सुद्धा कळत नाही काय होत आहे ते. कुसुम तिला पतंग सावरायला सांगते. चाळीतले सगळे लोक आनंदाने आरडाओरड करत असतात. सायली आणि अर्जुन दोघांचीही प्रचंड चढाओढ लागलेली असते. दोघेही एकमेकांचा पतंग कापण्याचा प्रयत्न करत असतात. कधी सायली वरचढ ठरते तर कधी अर्जुन. दोघेही आपापल्या परीने पतंग उडत असतात. परंतु शेवटी अर्जुन आपला पतंग जोरात उडवतो आणि सायलीच्या पतंगाचा मांजा कापतो.
अर्जुनने सायलीचा पतंग कापलेला पाहून चैतन्य खूप आनंदित होतो. अर्जुन सुद्धा खूप खुश होतो. सायली हिरमुसली होऊन अर्जुनकडे पाहते आणि या भागाचा इथेच शेवट होतो. सायलीने दिलेल्या तिळाच्या वड्या अर्जुन घरी कशा घेऊन जाईल आणि त्या वड्या सुभेदार खातील का, हे पाहूया नंतरच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जानेवारी 11 रिव्ह्यू. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा 11 जानेवारीचा भाग खूपच छान झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते सायली आणि कुसुमपासून. सायली अर्जुनचाच विचार करत असते. कुसुम म्हणते, उद्याचा निमंत्रण दिलं आहे बरं का? सायली विचारते, कोणाला? कुसुम म्हणते, तुझ्या यांना. सायली म्हणते, हे आले तर मधुभाऊ खूप चिडतील. कुसुम म्हणते, मधुभाऊ त्याला खूप घालून पाडून बोलतात, परंतु तो मागे हटला नाही. सायली म्हणते, मी तुला सांगितले होते ना कुसुमताई, अर्जुन सरांनी एखादी गोष्ट ठरवली की ते मागे हटत नाहीत. कुसुम म्हणते, अर्जुन तुझ्यासाठी योग्य जोडीदार आहे हे तुला कळतंय ना? मग मधुभाऊंना कळेपर्यंत का थांबायचं आपण? सायली म्हणते, जोपर्यंत मधुभाऊंची परवानगी मिळत नाही तोपर्यंत मला त्यांच्यापासून लांबच राहावं लागेल. इकडे चैतन्य आणि अर्जुन बोलत असतात. चैतन्य म्हणतो, तुझी धडपड कुसुमताईंना दिसत आहे, म्हणूनच त्यांनी तुझ्यासाठी निरोप पाठवलाय. अर्जुन म्हणतो, मधुभाऊंना देखील माझी धडपड एक दिवस नक्कीच दिसेल आणि मी आता हार मानणार नाही चैतन्य. मला माहीत आहे मिसेस सायलीन सुद्धा माझ्यावर प्रेम आहे, परंतु जोपर्यंत मधुभाऊंचा होकार मिळत नाही तोपर्यंत त्या आपल्या प्रेमाची कबुली देणार नाहीत. मधुभाऊंना मनापासून असं वाटलं पाहिजे की त्यांच्या मुलीसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर फक्त मीच आहे. आता मधुभाऊंची परमिशन मिळण्यासाठी जे जे करावे लागेल ते ते मी करेन. त्यांच्या चाळीमध्ये संक्रांत एवढ्या जोरात साजरी होते मला माहितीच नव्हतं. आता मी उद्याची संक्रांत माझ्या बायकोसोबत सेलिब्रेट करणारच. आणि तेवढ्यात दाराबाहेरून तन्वी त्यांचा सगळं बोलणं ऐकत असते. अर्जुन संक्रांतीसाठी चाळीत जाणार आहे हे ऐकून तिला प्रचंड राग येतो. तन्वी मनाशी ठरवते की मी तुमच्या नात्यावर संक्रांत आणलीच आहे, परंतु आता तुमच्या भेटीवर सुद्धा संक्रांत आणणार आहे. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी तयार होऊन खाली येते. ती मनाशीच विचार करत असते की आज सणाचा दिवस आहे आणि अर्जुन सायलीला भेटायला जाणार आहे. कसं थांबवू मी त्याला? आता घरातल्या कोणाला काहीतरी झालं तरच अर्जुन थांबेल. तन्वी विचारच करत असते, तेवढ्यात तिच्या डोक्यात एक मस्त प्लॅन येतो. ती विचार करते की मोहरीचं पाणी या म्हातारीला दिलं तर तिला काहीच नुकसान होणार नाही, परंतु उलट्या येतील आणि त्यामुळे अर्जुन पॅनिक होईल. तन्वी किचनमध्ये येते. ती मोहरी शोधायला लागते. मोहरी घेऊन ती त्या मिक्सरमध्ये पाणी बनवते. ती खूप सारं पाणी बनवते आणि गाळून घेऊन ग्लासमध्ये ओतते. नंतर कल्पना, तन्वी सगळे मिळून अन्नपूर्णा आजीला काढा देऊ लागतात. पूर्णा आजी काढा घेते आणि खोलीत झोपण्यासाठी जायला लागते. तेवढ्यात पूर्णा आजीला चक्कर यायला सुरुवात होते.
सगळे त्यांना सावरतात. अर्जुन आणि चैतन्य खाली येत असतात. अर्जुन पटकन येतो आणि विचारतो, पूर्णा आजी, काय होतंय तुला? अर्जुन लगेच डॉक्टरला कॉल करतो. पूर्णा आजीला उलट्या आल्यासारखं होत असतं, त्यामुळे कल्पना, विमल त्यांना वॉशरूमकडे घेऊन जातात. अर्जुन अश्विनला देखील कॉल करतो. इकडे सायली तिळगुळाचे लाडू बनवत असते. कुसुम येते आणि म्हणते, चांगली तयारी चालू आहे. सायली म्हणते, तुझ्या त्या खास पाहुण्यांना मागच्या वर्षी माझ्या हाताच्या तिळाच्या वड्या खूप आवडल्या होत्या आणि त्या मी सुभेदारांच्या घरी सुद्धा पाठवणार आहे. कुसुम म्हणते की अगं, सुभेदारांकडे वड्या द्यायला तुला कसं काय जमणार? सायली म्हणते, अर्जुन सरांकडे देईल. इकडे प्रताप पूर्ण आजीला विचारतो, आता बर वाटतंय का? तन्वी सुद्धा म्हणते, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तुझी काळजी आहे सगळ्यांना. आणि ती अर्जुनकडे पाहून म्हणते, कोणीही आज बाहेर जाणार नाहीये. अर्जुन म्हणतो, मी अश्विनला कॉल केला आहे. तेवढ्यात अश्विन येतो, पूर्ण आईला चेक करतो. तन्वी म्हणते, अश्विन, मघापासून आजीला उलट्या होत आहेत, मळमळ होत आहे, चक्कर येते, आम्ही तर खूप घाबरलो होतो. आपण पूर्ण आजीला हॉस्पिटलमध्ये नेऊया का? डॉक्टर तिथे चांगल्या प्रकारे पाहतील. अश्विन म्हणतो, मला चेक तर करू दे तन्वी. अर्जुन चिडून म्हणतो, अश्विन, हिला सांग, काहीही झालेलं नसताना उगाच दुसऱ्यांना पॅनिक करण्याची गरज नाही. यावर सगळे अर्जुनकडे पाहतात आणि या भागाचा इथेच शेवट होतो. अर्जुन सायलीकडे कसा जातो, तिथे गेल्यावर काय होतं हे पाहूया नंतरच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.